नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आनंदाची बातमी. 8वा वेतन आयोग या तारखेपासून लागू होणार, पगारात मोठी वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने 8व्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. यामुळे सध्या कार्यरत असलेले आणि निवृत्त झालेले केंद्रीय कर्मचाऱ्यांचे भत्ते, पेन्शन यामध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी यापूर्वीच जानेवारी महिन्यात याची घोषणा केली होती आणि आता हा वेतन आयोग कधी लागू होणार याबाबत नवीन माहिती समोर आली आहे. राष्ट्रीय परिषद संयुक्त सल्लागार प्रणालीचे कर्मचारी बाजूचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार हा वेतन आयोग लवकरच लागू होण्याची शक्यता आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांची सध्याची पगार रचना आणि 8व्या वेतन आयोगाचा परिणाम. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगारात पुढील प्रमाणे घटक समाविष्ट असतात. मूळ वेतन, बेसिक पे, महागाई भत्ता, घर भाडे भत्ता, वाहतूक भत्ता. अँबिट इन्स्टिट्यूशनल इक्विटीजच्या अहवालानुसार सध्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार एकूण उत्पन्नाच्या 51.5% असतो, तर महागाई भत्ता सुमारे 30.9%, घर भाडे भत्ता सुमारे 15.4% आणि वाहतूक भत्ता सुमारे 2.2% असतो. 8वा वेतन आयोग लागू झाल्यानंतर या घटकांमध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. TOR, terms of reference म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व. TOR ही एक प्रणाली आहे जी वेतन आयोगाला पगार निश्चित करण्यासाठी आवश्यक असलेल्या माहितीची पूर्तता करते. TOR नसताना आयोगाला अधिकृत मान्यता मिळत नाही. त्यामुळे वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी TORची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. हे मूलभूत वेतन रचना, भत्ते, पेन्शन आणि इतर बदलामध्येही महत्त्वाची भूमिका बजावते. 8वा वेतन आयोग कधी लागू होणार? ॲबिट इन्स्टिट्यूशनल इक्विटीजच्या अहवालानुसार 8व्या वेतन आयोगाच्या शिफारशी 2025च्या अखेरीस सादर केल्या जाण्याची शक्यता आहे. या शिफारशी जानेवारी 2026 पासून लागू केल्या जाऊ शकतात. तथापि याला थोडाफार उशीर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकूणच 8व्या वेतन आयोगाने केलेल्या शिफारशी आर्थिक वर्ष 2026 ते 27 मध्ये पूर्णपणे लागू होण्याची अपेक्षा आहे. कोणत्या कर्मचाऱ्यांना फायदा होणार? 8व्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये 30 ते 34% वाढ होण्याची शक्यता आहे. या वेतन आयोगाचा फायदा 1 कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांना होण्याची अपेक्षा आहे. यात सध्या कार्यरत असलेले सुमारे 50 लाख कर्मचारी आणि 65 लाख निवृत्त वेतनधारकांना लाभ मिळणार आहे. पुणे आणि महाराष्ट्रातील इतर शहरांमधील हजारो केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही एक मोठी आर्थिक दिलासा देणारी बातमी आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.